गुड आफ्टरनून, कसे आहात सगळे? नमस्कार. आत्ता आम्ही निघालो आहोत, तुम्हाला दिसत असू आम्ही रेडीबिडी होऊन गाडीतून निघालो आहोत बाहेर. आम्ही घरातली छोटी मोठी शॉपिंग करायला चाललो आहे. सो इथे जवळच दहा मिनिट दहा पंधरा मिनिटावरती स्टार बाजार आहे, आम्ही तिथे चाललो आहे. म्हणजे आता मला असं आता बघू, म्हणजे मी असं बघितलं आहे घरात मला जे काय हवं आहे ते, म्हणजे तेल वगैरे संपलं आहे, ते छोट्या मोठ्या गोष्टी घ्यायच्या आहेत आणि अजून काय दिसलं तर ते पण आपण खरेदी करू. सो आपण बघूया पुढे आता स्टार बाजारमध्ये पोचल्यावर आपण काय काय घेतोय ते. व्हिडिओ तुम्ही बघत राहा. आता आम्ही डायरेक्ट भेटू तुम्हाला स्टार बाजारमध्ये. आम्ही आता पोहोचलोय स्टार बाजारला. गाडी पार्किंग करतो आणि लगेच आतमध्ये जातो. ह्याचे प्राइस काय? थ्री नाईन्टी एट वाला आहे. आणि हे आहे
नाही नाही, नवीन ट्राय करायचं तर छोटाच घे.
हम्म
त्यामध्ये हा घे, याच्यामध्ये फुलांचा सुगंध.
चांगलं असेल का पण?
हम्म.
निव्याचं वापरलं नाही कधी. हे पण छान वाटतंय,
हम्म.
क्वार्टरली ऑइल.
हो हो हो.
पण हे शावर जेल आहेत का? हो आहेत शावर जेल आहेत. छोटे पण आहे ह्याच्यामध्ये.
छोटा घे. ट्राय करूया आधी, बघू आपण.
हम्म मग ह्याच्यातलं पण तुला छोटं घेते मी, हे घेते. कोणतं ते चांगलं वाटतं मग ते आपण नेक्स्ट टाइम घेऊ. हा कितीचा असेल तरी? आणि फूट कसं समजणार? आणि के त्याच्यासाठी टिफिन बघतोय. क्वालिटी तर छान आहे.
दोन घेऊ ना?
हम्म एकात चपाती, एकात भाजी. येल्लोवाला
हम्म. पॅकेट
स्प्रिंकल विथ लव.
चालतं.
नाही, ह्याला जेवढा शो येतोय ना त्याला एवढा नाहीये.
घे घे घे, दोन घे. प्राईस टॅग आहे ना?
नाही,
गेला आहे तो.
कोणालाच नाहीये.
ते नॉनस्टिक पॅन घ्यायचं होतं ना?
लय महाग असणार पण हे.
ते मी ऑनलाईन ऑर्डर बघून सांगू, कारण ते एक मी मटेरियल बघितलं नॉनस्टिकमध्ये पण.
ब्लॅक नाही घेत, असं जरा कलरफुल घ्यायचं, कारण का हे ब्लॅक मटेरियल निघून जातं ना ते घासून घासून.
ॲल्युमिनियमचे घ्यायचे, ॲल्युमिनियम नाही.
हे पण किचन वाईप्सच आहेत. हे कसले आहेत मग?
हे ओटा साफ करायचं, ओटा साफ करायचं,
Absorption, no water marks, reusable.
ओटा साफ करायचंय.
Okay,
म्हणजे ओलं साफ होतं.
नको राहू दे. हे पण ग्रीन पण छान आहेत.
असं ते हे बरे आहेत दोन सेम साईज.
वन फॉर्टी नाईनला एक आहे की दोन आहेत?
एक आहे, दोन कसे?
नाही, वरची प्राइस वेगळी आहे बघ ना.
वन ट्वेंटी नाईन आहे, मग तर चांगला आहे.
हम्म तर आम्ही ते चेंज करून हे घेतले दोन. ह्याची क्वालिटी आम्हाला चांगली वाटली. आधी आम्ही हा घेतलेला, हा पण छान आहे तसा, पण हे कलरमध्ये जरा वेगळे छान वाटतात. भांडी घासायचं साबण दोन्ही तीन चार वड्या घेते मी या छोट्यावाल्याच,
ती जास्त वापरते बरं का, छोटे छोटे त्याच्यात.
म्हणून हे छोटे छोटेच घेतलं. पाच घेतले आपण.
आणि कपड्याची नको घेऊ.
ते विम विमचं हवं होतं रे लिक्विड. बॉटल आहे. आपण हे ओतायला घेऊ का असं पाऊच?
हम्म. ठीक आहे.
मोठाच घेतोयस, दुसरं घे बरं.
हम्म, लागणार होतं.
बघ तिथे.
हेच घेतो छोटा.
हम्म नाही नाही, डेटॉल म्हणते, वरती पण आहेत.
हम्म, असू दे, हे व्यवस्थित.
छोटंवाला घे ना हे. हे बघ हे.
ते फक्त रिफिल आहे, मशीन नाही.
अच्छा, आधी एक मशीन सकटच घे मग. मशीन एक घेतली ना की मग नंतर रिफिल करता येतं. किती शिरलाय झुडिओ मध्ये.
एम आहे पण येईल का?
हम्म छान आहे.
एम साईज आहे, एल नाही, एक्सेल आहे.
सामान भरलंय आम्ही. आता बघतो इथे काय आवडतंय का.
ही पण छान आहे अनिकेत, हे पण छान आहे. ट्रॅव्हलिंगमध्ये मस्त आहे ते.
डार्कच बरी आहे, म्हणजे कुठेही जायला.
डार्कच हा.
लाईट
त्याच्यावरती टी शर्ट बघायचं होतं ना तसंच. इथे पण आहे, हे पण छान आहेत पण.
असे घेऊ का? असे पण चांगले वाटतात.
हम्म, हा सुंदर आहे एक नंबर.
हे बघ, हे पण कलर आहे, म्हणजे खाली पॅन्ट घालावं लागेल फक्त.
पण हे असं डबल किती प्रिंट ह्याच्यात आहेत? एक दोन तीन चार.
चार चारचे एक असे.
खूप छान आहे ते असे गाऊन घालायला पटकन. दोन पिशव्या सामान झालं आमचं. आता आम्ही बसतोय गाडीमध्ये. येस, आपण सामान घेऊन झालेलं आहे आपलं. आता आम्ही बसलोय गाडीत. आता चलो अपने घर. हाय, आपण आता घरी आलोय. आता आम्ही सगळं सामान आमचं परत रिचेक करतोय. हे आम्ही चेक करतो, म्हणजे त्याच्यामध्ये आम्हाला काय अमाऊंट वगैरे आपली मिसमॅच झाली असेल किंवा त्यांच्याकडनं काय चुकीचं टाईप झालं असेल बिल करताना, तर ते आपल्याला परत म्हणजे त्यांना दाखवता पण येतं रिटर्नमध्ये. सो आता अनिकेत बसलाय बिल घेऊन आणि मी एक एक अमाऊंट त्याला सांगते की काय घेतलं आहे आणि ते सगळे आहेत की नाही आपल्याकडे वस्तू. तर पहिलं तर म्हणजे ही साखरची हे आहे, तीन किलो साखर आहे ही. ह्याची किंमत किती दाखवते?
एकशे बहात्तर रुपये.
एकशे बहात्तर रुपये एक किलो, तीन किलोचं.
नाही नाही, तीन चार.
हां, तीन पॉईंट आठ किलोची साखर आहे ही. त्याचे एकशे बहात्तर रुपये झाले. की आता इथून त्याची पिशवी फुटली आहे, त्यामुळे मी तीच तुम्हाला दाखवते. पहिले आपली साखर झाली. नंतर आम्ही हे घेतलं आहे ग्रेप्स ब्लॅक कलरचे, ब्लॅक कलरचे ग्रेप्स
नाईन्टी फाय.
ते आहेत नाईंटी फाय आहे त्याची एम आर पी. मला ग्रीनपेक्षा ब्लॅक खूप आवडतात, ब्लॅक मस्त लागतात. नेक्स्ट आहे बिस्किटं घेतली आहेत आम्ही. नंतर आहे तर जे जे माझ्या हाताला येते ते आधी मी तसं पहिलं दाखवते, असं सिक्वेन्समध्ये नाही सांगत. नंतर आम्ही ठेवते इनो घेतलं एक, अकरा रुपये नाही सहासष्ट रुपये एवढा बॉक्स इनोचा. तो कितीला पडला आपल्याला?
हे मग पडलाय पंचावन्न रुपये.
वा, म्हणजे दहा रुपये कमी. नंतर घेतलं आम्ही अमूल छास मस्ती. हे मी तर पित नाही आणि काही पितो. तर हे एक पडली, याच्यावरची प्राईस दिसत नाही, एकदम बारीक प्रिंटमध्ये घुसवलंय लिहून त्यांनी. तेरा रुपयाला एक बॉक्स पडलाय. त्याच्यानंतर आपलं गुड डेचं बिस्किट नॉर्मल. मी ही आता नवीन आणली आहे पिशवी सनफ्लावर ऑइलची. फर्स्ट टाईम ट्राय करणार, कारण का खूप ऐकलं आहे नाव म्हणून. हे बघा, तुम्हाला ह्याच्यावरनं समजेल आम्ही स्टार बाजारवरनं शॉपिंग केली आहे. तर हे तेलाची पिशवी मला पडली आहे एकशे पंच्याऐंशी रुपये एम आर पी आणि स्टार बाजारची प्राईस आपण ऐकू. जाम साफ करावं लागणार आहे आता सगळं परत. नंतर मी सांगते डेटॉल मोठी बॉटल एकशे पंच्याऐंशीचं एकशे चाळीस रुपये एम आर स्टार बाजारची प्राईस मिळाली आपल्याला. मला हे घेतलं आहे त्याने बाथ स्क्रब.
हे नको दाखवूस.
तर हां, आम्ही हे एक नवीन प्रोडक्ट घेतलं आहे, निव्याचे शावर जेल. दोघांनी वेगवेगळे घेतले आहेत. दोघांनी फर्स्ट टाईम आम्ही हे ट्राय करतोय वेगळंवालं, कारण का आम्ही आधी कोणतं वापरतो आपलं फियामाचं वापरतो आम्ही, लॅव्हेंडर कलरची बॉटल येते ते वाला वापरतो. पण आता म्हणजे ते म्हणजे मी खूप वापरलं वर्षभर, वर्ष दीड घेतलं आहे, त्याने ब्ल्यू घेतला आहे. ॲज युजल जसे मुली पिंक घेतात. हे वालं सामान किराण्याचं, आणि ह्याच्यामध्ये एवढी साखर पडली आहे बघा, जी की आता मला परत भरून ठेवायची आहे डब्यात. सो हे झालं. आता आम्ही कपड्यांची शॉपिंग दाखवतो, जे की तिथेच अटॅच झुडिओ होतो. सो आम्ही झुडिओमध्ये गेल्याशिवाय कधीच राहत नाही. असं स्टार बाजारमध्ये गेलो तर आम्हाला काही ना काहीतरी असं नवीन घ्यायचंच असतं, नेहमीचंच आहे आमचं ते. तर पहिलं हां, आणि अजून हे राहिलं, ह्याच्या छान अशी सुंदर
त्याच्यावरचं नाव वाच.
खूप छान वाटत आहेत मला अशी खूप. मला काचेच्या वस्तू खूप जास्त आवडतात, पण तेवढ्या ते सांभाळणं पण खूप कठीण असतं. ह्याचं प्रोडक्टचं नाव आहे
नाईन्टी नाईनला एक.
Oh wow, M R P one sixty five rupees आहे आणि ग्लासची क्वालिटी पण खूप छान आहे. बघा तुम्ही, तुम्हाला दिसत असेल तर, म्हणजे हाईट पण छान आहे, परत त्याचा म्हणजे हे मटेरियल पण खूप छान आहे. पण तर इथून हे बघा, हे असं आहे, हे असं ओपन केलं की इथून त्याच्यातनं वाफ बाहेर जाणार. म्हणजे तुम्ही आतमध्ये चपात्या गरम गरम भरलात, भाज्या ग भाजी गरम गरम भरली तर हे तुम्ही असं ओपन करून ठेवू शकता. असं नाही आपण पूर्ण झाकण ओपन करून ठेवतो ना, त्यापेक्षा हे बेटर. पहिलं ही एक उशी घेतली आम्ही, मस्त बॅकला अशी ठेवायला.
एकशे एकोणपन्नास.
हां, खूप रिलीफ वाटतंय.
काय नाव लिहिलं त्याच्यावर वाचायला.
मी घेतली एक चप्पल झुडिओमधून घरात घालायला. माझे पाय कमी केलं असेल ना, जी एम आर पी आहे तीच लावलं आहे, one ninety nine rupees as usual. दोनशे रुपयाचे चप्पल्स. छान आहे पण हे सॉफ्ट पण आहे ह्याचं मटेरियल. त्याच्यानंतर नेक्स्ट खूप मस्त कलर वाटतोय हा आणि त्याच्यावरची डिझाईन पण छान आहे आणि प्युअर कॉटन आहे ती. मेन म्हणजे मला कॉटनचीच हवी होती आता समरमध्ये, कारण का ते असे दुसऱ्या क्वालिटी असते कशी ती जाडवाली, जे माझ्या घरी आता मी लावलेले आहेत. नाईन्टी एटला दोन पडलेला मला. छान आहे, मला खूप आवडलं. अनिकेतने हे टी शर्ट घेतलं आहे, खूप छान आहे असं. वाव, घातल्यावरती पण त्याला छान वाटलं. हे पडलं आहे त्याला थ्री नाईन्टी नाईनला एक. बॅक प्रिंट आहे अशी मस्त. हे झालं एक. त्याच्यानंतर त्याने थ्री फोर्थ घेतली त्याला, अशी जीन्सवाली. आता माझे कपडे. नाही, तुझं अजून एक आहे वाटतं टी शर्ट. हां, त्याचं अजून एक टी शर्ट आहे ब्लॅक कलरचं. छान आले तसे आता झुडिओमध्ये ना, क- म्हणजे कलेक्शन खूप छान आहे. हे पण बॅक प्रिंटच आहे. मला ह्याच्यावरचं हे आवडलं पहिलं. संज मला यावेळेस असे फुल ड्रेस घ्यायचा होता, म्हणजे घातलं पटकन निघालं. सो मी हा घेतला आहे. दिसत असेल तुम्हाला, म्हणजे माझ्या हाईटला जातो, थोडे पाय दिसतात, बाकी छान आहे. स्लीवलेस पॅटर्न आहे, खूप सुंदर कलर आहे. मला कलर जास्त आवडला. आणि ह्याचे हे फ्रिल्स असे, तसं नाही आहे. आणि सेम तसंच गाऊनमध्ये मी हा दुसरा घेतला आहे. ह्याचा पण हा पहिलाच मला खूप आवडला ह्याचा कलर बघितला बघितला. तो स्लीवलेस आहे, ह्याला हा म्हणजे हात आहेत पुढे.
उलटा होता, मी ट्राय करून बघत होती ना. हा पण खूप छान आणि असा एलिगंट लुक येतो, म्हणजे असं बाहेर जाताना तुम्ही पटकन असं घालून निघू शकता. म्हणजे एवढा शॉर्ट पण नाही आहे. व्हेरीफाय केलं, सगळ्या अमाऊंट पण बरोबर आहेत. खूप साऱ्या गोष्टींवर मी तुम्हाला दाखवलं पण डिस्काउंट पण लागलेला आहे, दहा रुपये पाच रुपये कमी पण झाले आहेत. सो चांगलं आहे. डीमार्टमध्ये पण असंच होतं, म्हणजे आता सगळेच मला सेमच वाटायला लागले. डीमार्ट असो, स्मार्ट बाजार असो, रिलायन्स असो, प्रत्येकाच्या आता ह्याच्यावरती भाव वाढतच जातात, काय काय कमी पण असतात. म्हणून आम्ही असं बघतो जिथे आम्हाला जेवढं वाटेल तिथून आम्ही करतो शॉपिंग. असंच मी पर्टिक्युलर सांगू नाही शकत डीमार्टच प्रेफर करा किंवा स्टार बाजारच प्रेफर करा, सगळे चांगलं आहे. आम्हाला हे जवळ पडतं म्हणून आम्ही इथे जाऊन घेऊन येतो. सो हाच आमचा होता शॉपिंगचा व्हिडिओ. कसा वाटला तुम्ही सांगा आणि तुम्हाला काय काय आवडलं, आम्ही काय काय घेतलं. हे आमचे सगळे कपडे छान छान, हे तुम्हाला आता मी ट्राय करून नाही दाखवत, त्याच्या हे तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतीलच येत्या व्हिडिओमध्ये, मी तेव्हा घालेन तेव्हाच. तर खूप छान आहे ते गाऊन, मस्त वाटतं. तुम्ही पण जाऊन कलेक्शन बघा, झुडिओचं खूप छान आलं आता समरचं कलेक्शन. तुम्ही पण तुमची शॉपिंग करा आणि आम्हाला सांगसेल ते. आणि मेन पॉईंट असा होता की आम्ही निघालेलो टब घ्यायला <laughs> ना. हां, आणि काय मेन पॉईंट आमचा होता की आम्हाला म्हणजे होतं, आम्ही या हिशोबाने बाहेर पडलो की घरातलं तेल संपलंय, जे की आम्ही घेतलं, आणि टब, आम्हाला भांडी ठेवायला टब हवा होता, तो घ्यायला गेलेलो. जे बाकी भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. कसा वाटला तुम्हाला व्लॉग आम्हाला कळवा कमेंटमध्ये, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching. Bye bye.
Bye, thank you.